निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर झाला तरी महाविकास आघाडी आणि महायुतीतील जागा वाटपाचा संघर्ष अजून थांबलेला नाही. शिंदे सेनेचे विद्यमान खासदार असलेल्या काही मतदारसंघांवर भाजप आणि अजित पवार गटाकडून दावे केले जात आहेत. त्यामुळं हा वाद आता वाढतच चाललाय. हिंगोली मतदारसंघात शिंदे सेनेचे खासदार हेमंत पाटील यांच्या जागी भाजपचा उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू आहेत. तर आता नाशिकमधील शिंदे सेनेचे विद्यमान खासदार hemantgodse यांचं तिकीट कापून त्या जागी अजित पवार गटाचे कॅबिनेट मंत्री आणि ओबीसींचे नेते छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यासाठी पवार गट आग्रही झालाय. त्यामुळं शिंदे गटात अस्वस्थता झाली आहे. अजित पवार गटाला महायुतीत 7 जागा देण्याचं ठरलं होतं. त्यात बारामती, शिरूर, सातारा, धाराशिव, रायगड, परभणी आणि नाशिक या जागांचा समावेश होता. मात्र आता त्यातही तडजोड करण्याची वेळ दादांवर आली आहे. बारामतीत पत्नी सुनेत्रा यांचा विजय सुकर करण्यासाठी अखेरच्या टप्प्यात देवेंद्र फडणवीस यांनी खेळी करत महादेव जानकर यांना युतीच्या बाजूनं वळवलं. त्यांच्या मागे असलेला धनगर समाजाची मतं बारामतीत सुनेत्रा पवारांना मिळतील अशी त्यामागे अटकळ आहे. मात्र त्या बदल्यात अजितदादांना आपल्याकडे असलेला परभणी मतदारसंघात जानकरांसाठी त्याग करावा लागतोय. सातारा मतदारसंघासाठी भाजपनंही प्रतिष्ठा पणाला लावलेली आहे. उदयनराजे भोसले यांनी 4 दिवस दिल्लीत तळ ठोकून आपली उमेदवारी पक्की करून आणली आहे. त्यामुळं अजित पवार गटाला साताऱ्यावरही पाणी सोडण्याची वेळ आली आहे. हे नुकसान भरून काढण्यासाठी दादांनी नाशिकवर दावा केला. तिथं कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ किंवा त्यांचे पुतणे माजी खासदार समीर भुजबळ यांना मैदानात उतरवण्याचं पक्षाचं नियोजन आहे. भाजपनंही नाशिकवर दावा केला होता, कारण या लोकसभा मतदारसंघातील 6 आमदारांपैकी 3 जण राष्ट्रवादीचे आणि 3 जण भाजपचे आहेत. शिंदे सेनेचा इथे एकही आमदार नाही. हा मुद्दा पुढे करून हेमंत गोडसेंचं तिकीट कापण्याची रणनीती भाजपनं आखली. भाजपच्या अंतर्गत अहवालात गोडसेंविरोधात अँटी इन्कम्बन्सी असल्याचंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना कळवण्यात आलं. त्यामुळं भाजप आणि अजित पवार गटात रस्सीखेच सुरू आहे. अखेर भुजबळांच्या नावावर जवळपास एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. समीर भुजबळ यांनी तेव्हा मनसेत असलेल्या hemantgodse यांचा तब्बल 22,000 मतांनी पराभव केला होता. मात्र नंतर 2014मध्ये गोडसे शिवसेनेत आले. त्यांनी छगन भुजबळ यांचा 1.75 लाख मतांनी पराभव केला होता. 2019मध्ये पुन्हा hemantgodse आणि समीर भुजबळ यांची लढत झाली. मात्र मोदी लाटेत गोडसेंनी भुजबळांचा 2.75 लाख मतांनी पराभव केला होता. 2 वेळच्या पराभवाचा वचपा काढण्यासाठी आता स्वतः सिनियर भुजबळ मैदानात उतरवणार असल्याची चर्चा आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर मतदारसंघ अजित पवारांसाठी सुटलाय. तिथं राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे खासदार अमोल कोल्हे यांच्याशी दादा गटाचा सामना होणार आहे. तर दुसरीकडे शिंदे सेनेनेही या मतदारसंघावर दावा केलाय. आता अमोल कोल्हेंशी दोन हात करण्यासाठी दादांकडे तगडा उमेदवार नाही, पण त्यांना ही जागा सोडायची नाहीये. त्यामुळं शिवसेनेचे माजी खासदार आणि आता शिंदे सेनेत असलेले आढळराव पाटील यांनी अजितदादांनी आपल्या पक्षात घेतलंय आणि शिरूरची उमेदवारी दिली आहे. महायुतीतील ही तडजोड असल्याचं शिंदे सेनेतून सांगितलं जात असलं तरी शिंदे सेनेनं एक तगडा उमेदवार पक्षातून गमावल्याची खंत मात्र व्यक्त होतीये.